दिनांक दोन सप्टेंबर वीसशे चोवीस रोजी रात्रच्या वेळेस नियंत्रण कक्षाला कवाल प्राप्त झाला की सासवर रोड उत्कर्ष सोसायटी समोर फुटपाथवर एका इसमाच्या डोक्यात दगड घालून त्याला जीवे ठार मारलेले आहे असे नियंत्रण कक्षाला कॉल प्राप्त होताच नियंत्रण कक्षावरून पोलीस स्टेशन तसेच वरिष्ठ सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना याबाबत मेसेज पास करण्यात आला सदरची माहिती आम्हाला प्राप्त होताच सदर घटनास्थळी आम्ही तात्काळ घटनास्थळी हादर झालो त्या ठिकाणी मान्य पोलीस उपायुक्त झोन सर राजासाहेब त्याच गुन्हे शाखेचे डी सी पी श्री पिंडळी साहेब ए सी पी राक मॅडम व आम्ही सर्व स्टाफसह त्या घटनास्थळी भेट दिली असता एक इस्माचा चेहरा चिन्ह विछिन्न झालेला कोणत्या तरी अज्ञात हात्याऱ्याने दारदार हात्याने मारल्याचे आढळून आले आणि आम्ही त्या मृतकाच्या नातेवाईकाचा तात्काळ शोध घेतला असता सदर मृतकाचा भाऊ विनायक रामचंद्र कुलकर्णी राहणार उत्कल सोसायटी हिटर झाली त्यानंतर त्यांना घडल्या प्रकाराबाबत त्यांच्याकडे विचारपूस करतात त्यांच्याकडनं मिळालेली माहिती अशी की जो मयत आहे तो वासुदेव रामचंद्र कुलकर्णी वय शकतान वर्षे ते एच डी एफ सी बँकेमध्ये लोन प्रोसेसिंगचं त्यांची कंपनी असून ती रात्र साडेदहाच्या वाजता सुमारास कुटुंबासह जेवण केल्यानंतर नेहमीप्रमाणे रात्रीच्याला शतबाऊली करण्यासाठी बाहेर गेले असताना एक दीड वाजता हा प्रकार घडल्याचं त्यांच्याकडनं सांगण्यात आलं त्यांनी दिलेल्या तक्रारीवरून आडसर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर तेरा सत्याऐंशी अगदी चोवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एक एक तीनशे एकशे तीन एक प्रमाणे गुन्हा रजिस्टरी दाखल केला अज्ञात इस्माने अज्ञात कारणावरून त्यांना जीवे ठार मारले असा गुन्हा रजिस्टर दाखल करून तपासाची सूत्रे आमच्याकडे गेले प्रथमतः या गुन्ह्याच्या उघडकीस आणण्याच्या दृष्टिकोनातून मैताच्या नातेवाईकाकडे मित्र मित्रांकडे चौकशी करता कुठलाही अँगल आप गुन्हा उघडकीस येण्याच्या दृष्टिकोने प्राप्त झाला नाही त्यावेळी घटनास्थळावर एक दोन चप्पल ज्या मिळालेल्या आढळून आलेल्या होत्या त्या संशयतेच्या अस्तित्याची आमची खात्री झाली त्यानंतर आमच्याकडे कुठलाही गुन्हा उघडकीस धुवा नसल्याने आम्ही जवळजवळ पाचशे मीटरपर्यंतच्या परिसरातील सर्व सी सी टी व्ही फुटेज स्टाफच्या मतेने शोध घेतला असता एका ठिकाणी चार संशयितसम चालत असताना आम्हाला मिळून आले आणि ते रिटर्न येताना जोरात पळता येत असताना त्यांच्या एकाच्या पायात चप्पल नसल्याचे आढळून आले आणि आम्ही जातानाचे फुटेज परत चेक केले असतात त्यावर जे एका संशयेच्या पायात चप्पल होती तीच ती घटनास्थळ असल्याची आमची खात्री झाल्याने आरोपी ट्रेस झाले आरोपी त्यावरनं ते त्यांचा आमच्या बातमीदारामार्फत त्यांचे आयडेंटिकेशन केले असतात त्यांची नावं समजली त्यानंतर बाबा परिसरात त्यांचा स्टाफच्या मतेने शोध घेऊन त्यांना तात्काळ अटक करण्यात आलेली आहे त्यातला आरोपी मयूर भोसले हा राहणार मुळचा फलटणचा असून तो इथे मामाकडे जवळजवळ सहा महिन्यापासून इथे राहतो त्याचप्रमाणे तीन विधी संघर्ष व्यवस्था बालक आहेत त्यांना ताब्यात घेऊन आज रोजी जीवेन कोर्टात आम्ही सादर करणार हजर करणार आहोत त्याचप्रमाणे मेजर आरोपीला आज रोजी मान्य जे एम एफ कोर्ट यांच्या समक्ष हजर करून गुन्ह्याची पोलीस कस्टडी रिमांड करून गुन्हाच्या तपासाच्या दृष्टीकोनं रिमांड मंजूर करून अधिकचा तपास करीत आहोत आरोपींना संशयित आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर गुन्हा का घडला याबाबत विचारपूस करता त्यांच्याकडनं मिळालेली हकीकत असे की चार इसन एकत्र रात्रीच्या वेळी जात असताना मृतक हे त्या ठिकाणी वॉकिंग करत असताना यातील आरोपी नंबर एक मयूर भोसले याचा मोबाईलचे हॉटस्पॉट पाहिजे या, या कारणावरून मैताबरोबर वा शाब्दिक वाद झाला त्यांनी मैताला हॉटस्पॉट मागितले असता मैताने ते देण्यास नकार दिल्याने दे आणि त्यात शिवीगाळी होऊन भांडण झाल्याने त्या रागाच्या भरात चारही आरोपींनी संगनमत करून मयतनामे वासुदेव कुलकर्णी वय सत्तेचाळीस यांना कोयत्यासारख्या हत्याराने वार करून त्यांच्या चेहऱ्यावर कोंडावर वार करून त्यांना जीवे ठार मारलेले आहे